रामनवमी जवळ येते. नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील रामाची स्थानं आणि त्याचा इतिहास याचा शोध घ्यायला Deshdootची टीम निघाली आहे. आम्ही आलो आहेत हे निफाड तालुक्यातील कोठुरे गावात आणि कोठुरे गावातलं हे बाणेश्वराचं मंदिर. इथे असलेली स्वयंभू बाणेश्वराची ही आपल्याला पिंड दिसतीये. याची आख्यायिका अशी आहे की प्रभू श्री रामांनी मारीचाला जो बाण मारला तो बाण या ठिकाणून मारला आणि म्हणून हे बाणेश्वर. ही स्वयंभू मूर्त साधारण हे मंदिर दगडी मंदिर तुम्हाला दिसतंय. या निमुळत्या पायऱ्या आहेत. या पायऱ्या आपण वर चढून गेलं तर लक्षात येतंय की आपण वरच्या मोठ्या गाभाऱ्यात प्रवेश करतो. आता हे काय आहे तर मूळ बाणेश्वराची लिंग जे आहे ते आपल्याला खाली दिसलंय आणि नंतर शके सोळाशे एकोणचाळीस मध्ये हे मंदिर बांधलं गेलंय आणि म्हणून हा थोडा वरचा भाग जिथे ही पिंड आहे त्या काळच्या पद्धतीने बांधलेलं की म्हणजे जिथं कोनाडे आहेत, स्थापत्यकलेचा एक नमुना आहे, हे दगडातनं बांधलं गेलेलं मंदिर, वर त्याला दगडी घुमट पण आहे. आपण बाहेर पडलं की आपल्याला मंदिराचा हा परिसर दिसतो. छोटासा सभामंडप आहे, त्याला सुद्धा अतिशय स्थापत्यकलेचा नमुना आपल्याला दिसतोय की दगडात कोरलेले हे काम खांब आहेत ज्याच्यावर हे सभामंडप उभं आहे. आणि या मंदिराची खासियत अशी आहे की या मंदिरात पंचायतन आहे. पंचायतन याचा अर्थ असा की पाच देवांची मंदिरं या ठिकाणी आपल्याला बांधलेली दिसतात. या मंदिराचा आणि इथल्या आख्यायिकेचा, प्रभू रामांनी जो बाण मारला त्या सगळ्या आख्यायिका आपण जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर आहेत बर्वे काका आणि बर्वे काका हे कोठुऱ्याचे रहिवासी आहेत. बर्वे काकांच्या कुटुंबाने म्हणजे त्यांच्या पूर्वजांनी या मंदिर बांधायला हातभार दिलेला आहे आणि त्यांच्याचकडनं आपण जाणून घेऊयात या मंदिराची आख्यायिका काय आहे. काका नमस्कार. आणि आम्ही तुमच्या गावात आलोय कोठुऱ्यात. बाणेश्वराचं हे मंदिर आहे. काय गोष्ट सांगितली जाते, काय इतिहास सांगितला जातो?
तर आता थोडक्यात मागचा इतिहास थोडा सांगावा लागेल.
हं.
बाळाजी विश्वनाथ आणि मल्हार दादाजी हे शालक आणि मेवणे हे कोकणामधले वतनदार, दोघंही तलवार बहादूर होते. शाहू महाराजांनी केले. आता थोडक्यात म्हणजे पुढे शाहू महाराजांना दोघंही पसंत पडले. सैन्यावर त्याची नेमणूक केली त्यांनी. पुढे बाळाजी विश्वनाथ हे पेशवे झाले. हे महाराष्ट्रात फिरून यांना एक वेगळा आउटलुक होता. तर शाहू महाराज एकदा म्हणाले की आपल्या दख्खनची सुभेदारी नाही आहे, तर हा जो भाग आहे, पूर्वी नाशिक नव्हतंच, हा जो भाग आहे याला दख्खन म्हणायचे, म्हणजे नगर आणि आत्ताचा नाशिक असा.
हम्म.
तर त्यांनी ते आव्हान स्वीकारलं की मी हे करतो. मग सैन्य घेऊन सिन्नरला आले. सिन्नरला आल्यानंतर मग त्यांनी त्या ठिकाणी दूत पाठवला आणि ती सरदेशमुखी मिळवली.
हम्म.
म्हणजे प्रवरा आणि गोदावरीमध्ये मधला जेवढा भाग आहे त्याच्यात, आणि त्याची सगळी व्यवस्था लावायला त्याच्यात एक चार दोन वर्ष गेली त्याच्यामध्ये.
भाग होता तो.
त्यावेळेला त्यांनी डुबेराला एक वाडा बांधला आणि पांडुर्लीला काही जमीन घेतली होती, डुबेरला जमीन, दोन्ही ठिकाणी झाडं लावली आणि ते सगळं स्थिर सावर झाल्यानंतर मग उत्तरेकडे आले गोदावरीच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांना शेतीची आणि झाडांची आवड असल्यामुळे हे गाव निजामांच्या ताब्यात होतं, ते आवडल्यामुळे त्यांनी ते विकत घेतलं आणि तिथल्या लोकांपासून सगळी घरं जमिनी वगैरे खरेदी केल्या.
हा.
आणि मग ते लोक दुसरीकडे गेल्यानंतर मग कोकणातून सत्तर फॅमिली आणून हे गाव वसवलं, परत त्यांचं पुनर्वसन केलं, देवळं बांधली. त्याच वेळेला त्यांनी ह्या मंदिराचं पुनरुज्जीवन केलं. आणि मग त्यावेळेला पूर्वीची जी शंकराचार्यांची संकल्पना होती ती पंचायतांची, ती इथे आणली. शिवामध्ये शिवाचं बाणेश्वर हा पूर्वीपासून तर इथे शिवमंदिर असल्यामुळे त्या मध्ये बाणेश्वर ठेवला आणि चार कोपऱ्याला चार त्या हो
मंदिरं बांधले. काका, हे बाणेश्वर मंदिर जे प्रसिद्ध आहे ते एवढ्यासाठी आहे की असं सांगितलं जातं की प्रभू रामचंद्रांनी मारीचाचा वध करायला पहिला बाण इथून मारला.
मारला. हो,
तर त्याची काय गोष्ट आहे?
रावणाने मारीचाला मायावी हरिण बनवून पाठवलं आणि त्याला राम रामाला गुंतवायचं म्हणून पुढे आणि मग रावणाने सीतेला पळवायचं, असा रावणाचा जो प्लॅन होता त्या त्याच्याप्रमाणे त्याच्या मागे येता येता शेवटी दृष्टीपथात इथे आल्यानंतर इथून पहिला बाण रामाने मारीचाला मारला आणि तिथे एक आत्मलिंग तयार झालं, म्हणजे असं या स्टोरीमध्ये असं सांगितलं. आणि तो हा बाणेश्वर हा पूर्वीपासून त्याचं मंदिर इथे असेलच, पण त्यांचं रिनोव्हेशन केलं परत त्यांनी आणि त्याचा तो शिलालेख कोणत्या सालामध्ये केलेलं आहे ते सोळाशे एकोणचाळीस साल आहे.
हो, म्हणजे ते साल आहे सतराशे सतरा, शके आहे सोळाशे एकोणचाळीस. बाणेश्वराचं महत्व असं आहे की प्रभू रामचंद्रांच्या धनुष्यातून जो बाण मारीचाला सुटला तो पहिला बाण इथून सुटला, गोदातीरी सुटला. समोर वाहते ती गोदावरी आहे आणि त्याच्या काठाशी असलेलं हे मंदिर. तो बाण मारल्यानंतर इथं स्वयंभूलिंग तयार झालं असं सांगतात. आणि जे आपण मगाशी सुरुवातीला बघितलं की जे खालती आहे मंदिराच्या दगडी स्वयंभूलिंग, ते तयार झालं अनेक वर्षापूर्वी असं या गोष्टीत सांगितलं जातं. आणि मग हे पंचायतनाचं मंदिर प्रभू रामांच्या एकंदरीत प्रवासातील आणि रामायण काळातील एक महत्त्वाची घटना इथे घडली म्हणून या स्थानाला असलेलं ते महत्त्व. Deshdootची टीम कोठुरे गावातनं बाणेश्वराच्या मंदिरात.